Lights, camera, action.
Good morning मित्रांनो, झाली आपली ब्लॉगची सुरुवात. आहे बघा माझी मम्मी म्हातारी म्हणा.
मगर क्यों?
ब्रो, आपल्याला जायचं कधी तिकडं कवड्याच्या बाबाच्या मंदिरात?
हो, दुपारी जा.
अबे अंधार किती यायला रे बा.
जेवण जायचं ना दुपारी.
हां,
जेवण जायचं दुपारी जा.
खाना खाने के बाद काका यायला ना, अंकुश काका.
हो, मग अंकुश काका येऊन गेलो.
मग जायचं का?
अंकुश काकाला येऊ दे आधी, जाऊ दे, मग दुपारी जाऊ दा 2-3 वाजता.
ठीक आहे, चला. वरण झालं नाही अजून माझं?
बरं झालं आता. थांब ना,
नको चला मित्रांनो, मग वरणची 5 मिनटं वाट बघूया, मग जाऊया वरण घेऊन डायरेक्ट पिण्या. दोन शब्द बोलूया. आंघोळ केली की नाही?
नाही,
का?
आंघोळच नाही केली तेव्हा का किसमुळे का सहा आंघोळ करतो मला.
अरे मला वाटतं नाहीच केली, खरंच नाही केली वाटलं. <laughs> खरंच नाही केली, मी तर केली बाबा.
केली बा आंघोळ केली.
देवाच्या पाया पडतो ना.
तुझ्याच बाहेर तुम्ही दुर्वा आणा थोडीशी.
इथले सगळे देव कुठे गेले आपले?
हां,
देव कुठे गेले सगळे? डोळ्याला काढले का?
दुर्वा आणा म्हणून थोडीशी बसा ग्रंथ वाचा.
बरं चला मग जाऊ मित्रांनो आपण Jamprop. चला मित्रांनो, घेतलं आपण वरण घेतलं. तू असं काय म्हणले मी तू? बापरे रांगोळ. हां वाव, मस्त रांगोळ काढली आज. ए ब्रो, तुळसचं काय म्हणले? तुळस, हे तुळस चांगलीच आहे. तुळस सांग सांग.
रोज काय सगळी वाळून गेली.
काय
रोज लावा लागते.
कोण क्यों वाळायला?
वाया तुझी
मग ही तर चांगलीच आहे ना.
नाही सांगत नाही बाबा, जगाला माझ्या सांगत
सांग <laughs> सांग सांग. नाही सांग, बंद नाही करत मी. सांग <laughs> सांग सांग.
नाही
याच्यावर
नाही काही सांगत नाही, सांगितलं सगळं सगळं सांगत.
तुळस सांग, तुळस सांग.
2-4 पटकन ती आमचं चपा.
सांग. चल ठीक आहे, पळत जाऊ का मग? मित्रांनो आज मस्त गुरुवार आहे, चला स्वामीचं दर्शन घेऊया पटकन, खतरनाक. ए what's up, what's up bro, what's up bro. चल इकडे उठत जा रे, मी आले का उठत जा भाई, असं मान सन्मान ठेवत जा रे मेवाला. सांगा लागते मला तुम्हाला उठा म्हणून. चला चला इकडं. बिस्किट लेंगे ब्लॅकी के वास्ते.
व्हिडिओ काढायलाच मरायला बिस्किट कवा टाकते की.
ए ब्लॅकीसाठी नाही, सॉरी, ब्लॅकीची गर्लफ्रेंडसाठी. हे घे ब्रो.
आरामशीर खाय हो. काय म्हणलं, आरामशीर खाय. तुम्ही माझं काम करतो तोपर्यंत. पण मित्रांनो काही म्हणा भाई, पण इथं गुरुवारचा माहोल नाही का अलगच असते, असं खतरनाक वाटते भाई माहोलमध्ये, म्हणजे असं वेगळाच असते माहोल ते. चला आता आपलं आपण काम करूया.
2 hours later.
हे काय फोन नाही केला गाडीवाला?
किसको?
उशीर झाला काही?
मला भूक नाही लागली म्हणून मी फोन नाही केला.
हा, असं का?
नाही तर फोन नसता केला का? मला भूक लागली असती मी तुला फोन नसता केला का ब्रो? हां ब्रो.
तेच म्हणलं फोन हे माझं बॉटल आहे पाणी, माझी कुठं आहे हे माझी बॉटल आहे.
ये देखो हमारी अम्मी आ गई. हाँ ओके ओके ब्रो, चलो देखो दिखाता भाई. आप खाना खाएंगे जल्दी से?
हो बस 2 मिनटं जाऊन म्हणजे पाचचा कलदार,
जा भाग क्या भाग क्या जा. काय म्हटलं? पाचचा कलदार कॉईन कॉईन <laughs>
पाचचा कलदार ते पाय कलदा, एकचा कलदार, पाचचा.
कलदार नाही, पाचचा कॉईन असते कॉईन.
आमच्या भाषेत ती कलदारच आहे.
ये लो
ते तसा करते ते
ठेसा आहे ना काय ठेसा? हे बघा टमाटर चटणी, हे काय बेसने धापट गेले का ठेसा? हे स्नॅक्स. छोटी भाई जेवण कर ना.
छोटं बाया जेव्हा याला
बरं जेवायला आहे ना भाई, घे देवाचं नाव घेऊन चालू कर ब्रो. चला मित्रांनो आम्ही झालं तर आता चाललो आम्ही डायरेक्ट कवडाच्या बाबाच्या मंदिरात. जेवण वगैरे झालं मस्त. ए मम्मी चल लवकर, टाइमपास नको करू यार. मम्मी टाइमपास लई करते.
तसंच नाही चालता येईल मला,
काय आपल्या गाडीवर जायचं ना, जायचं कुठं?
गाडीवर जायचं बाबा.
चला मित्रांनो जाऊया आपण. ए मी तर आत्तापर्यंत कधी आलो नाही, रस्ताच माहीत नाही मला कोणी कोण जायचं ते. आता ब्रो कोणी कोण जायचं?
मी आलोच नाही बरं.
हां हे होय का नाही, तर रस्ताच नाही किंवा इकडून जायचा. हां ब्रो, अबे रस्ता कुठे आहे रे? अरे पण रस्ता रे, हे गेट आहे इथं, इथंच गेट आहे, इथंच गेट आहे. मला मी रस्ता इकडं पिठाची गिरणी, इकडं वातावरण मस्त आहे बा आपल्या इकडल्यापेक्षा. चल त्याला हे विहीर तर पूर्ण बांधली बापरे. या विहीर तर भरली मोठी विहीर.
अगोदर द्यायचं म्हणा.
काय करतो तुम्ही?
हो. ते आता ते म्हणत ना, आम्ही सांगतो मी त्याचं.
नाही नाही, मग आपण बोलत नाही मामी, आपण कोणाकडे.
येतो.
जय माऊली.
रोज राहत नाही
नाही, रोजच राहत, गुरुवारी शुक्रवारी.
राहत नाही.
चला मित्रांनो आपलं झालं मस्त दर्शन वगैरे. विहीर दाखवली असते पण सगळी पॅकच आहे विहीर ते, की
मामा हिंडत फिरत नाही म्हणजे.
हो मी
ठाकूर असेल पण रोज
मामा दिसाय.
दाखवायचं काहीला मोबाईल गिबाईल खाली पडावा नाही फक्त माझा. अरे बापरे, अरे मम्मी पाय किती मोठी आहे विहीर. मम्मी तो मिळाला.
नाही.
कासव दिसला तुला?
हो हो हो. किती मोठे आहे बाबा हे. इकडे ते आपलं अनिल कारबाने मला किती.
अरे बापरे, कास काय सांगता येत नाही मरण्याच्या गोष्टी, कोणी कधी मरू शकते. विहीर पा किती मोठी आहे मित्रांनो, बापरे भल्ले मोठी विहीर आहे भाई. चल निकलने का ब्रो अपने को. हे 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 मी पहिल्यांदा आलो इथं ते काही कामच नाही पडलं इकडे.
शुक्रवारी राहते म्हणजे सुरू.
तुला माहीत नव्हतं का?
नाही बाबा.
मस्त इथं पाय सावली किती मोठी आहे बापरे.
टाक्या टाक्या किती चढ्या.
हा काय वा इथं सावली तर खतरनाक आहे सावली पाय मम्मी. तू आलो आम्ही आता मित्रांनो. आता आपण काय करायचं आम्ही
आलो बाबा कवडाशी बाबा दर्शन.
आता काय करायचं, आपण चुगल्या करतो. चला आता आम्ही मस्त बसून चुगल्या करतो एकमेकाच्या.
हो जेव जेव.
हा बरं.
2 hours later.
<laughs> मम्मीच आता
किती करा आहे ते लेकरं, लहान लहान लेकरं पाहिजे किती मस्त शाळेला.
त्यांचा प्रोजेक्ट आहे वाटते ते का जाऊ दे बरं. खाना खाने बोल ना क्या कर. हां खिचडी भजे कढी माहोलपैकी.
क्या करना ब्रो, बोल ना तू. गाव जेवण का एवढी मोठी.
हां तू तर कर, तुम्हाला माहिती आहे. सकाळी बी ते पुरते आपल्याला, मला एवढं ना गॅरंटी आहे.
गाव जेवण नाही मग सकाळी तू उद्या सकाळी खा, आम्ही खात नाही बरं झालं.
मग जास्त कर ना, सकाळी मी खातो ना ते फोडून देऊ.
तू सकाळी खाय.
कढी भजे एक नंबर आहे सकाळी उद्या माहोला.
तू काय मला उद्या उपवास आहे, करतो करतो म्हणजे सकाळी लवकर जातो मंदिरात व्हायला.
असं आज कसं गेलं आपण तिकडे कडच्या बाबाला, तसं मग उद्या त्या एखाद्या देवीवर किंवा कुठं डॅम वगैरे दाखवत आहे की नाही, असं वेगवेगळं दाखवत जाऊ. आलो जर इच्छा झाली तर. हां
एक दिवस गजानन बाबा जाऊ. पोपायच्या प्रगट दिन आहे मस्त, पाहिलं किती मोठ्या मोठ्या पंक्ती किती छान राहते.
बरं होय
आपण काय करू, आपला कार्यक्रम झाला इच्छा, सकाळी मी जातो अभिषेक करून येतो, सकाळी 6-7ला जाऊन 9 वाजेपर्यंत घरी येतो आणि मग आपण संध्याकाळी येतो का जाऊ 5-6 वाजता.
डन.
हां नक्की येशील ना?
पण ना सांगू शकत नाही मी.
नाही सांगू शकत नाही, लात घालतो. सांगू शकत नाही म्हणजे आपण तिथं पाय ना ते मावावर राहते गजानन बाबाचा प्रगट दिन पोपायला जाऊन रात्रभर राहू, सकाळी झोपू शिव शिवाजी काका झोपू.
व्हिडिओ साडी पाहा लागेल, व्हिडिओ काढायसाठी झाला.
व्हिडिओ काढता ते सुरू आहे काय ते पाय बिनफालतू विनाकारण
चालू आहे ते व्हिडिओ चालू आहे. काय चालू आहे का म्हणजे आता मी नाही, आता मी एडिट करून टाकून देतो व्हिडिओ, झालं.
आपल्या घरी जाऊ. आल्या आपल्या इथं आराम करायचा मस्त पोपायला जाऊन आराम करायचा कधी रात्री.
टाकून देऊ का आता हे व्हिडिओ? तर टाकतो तर झालं. अरे बस होते ना बा, किती बोलतो रे बा.
ते कहाला काढायला तुरे बिनफालतू लोक काढ माहिती का गाव आपलीच लावायला.
हे आता चला मित्रांनो, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये आता. हां तू म्हण चल काय आता शेवटी काय म्हणतो आपण.
जय महाराष्ट्र,
बापरे तुझा आवाज तर लयच मोठा निघाला, कान दुखायले मायावाले एवढा मोठ्या ना.
जय महाराष्ट्र,
<laughs> चला मित्रांनो, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.
जय जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.